शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. आमची लढाई पत्रकारांच्या हक्कासाठी, संदीप काळे. काळानुसार पत्रकारितेला आकार देण्याची गरज, विश्वास देवकर. विस्तार वृत्तांत. व्हॉइस ऑफ मीडिया मासिक आणि दैनिक ग्लोबल महातेजच्या मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन. जळगाव प्रतिनिधी. पत्रकार हा समाजाचा कणा आहे, मात्र आज मीडिया क्षेत्रात वेगाने बदल होत आहेत. डिजिटल, सोशल मीडिया, आंतरराष्ट्रीय पत्रकारिता या सगळ्या क्षेत्रात नवी ट्रेंड्स, नवी आव्हाने निर्माण होत आहेत. अशा काळात संघटनांशिवाय पत्रकारांचे प्रश्न सोडवणे अशक्य आहे. आमची लढाई पत्रकारांच्या हक्कासाठी आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. व्हॉइस ऑफ मीडिया आणि VOM international forum या संस्थांनी एकत्र येऊन पत्रकारांना जगभर जोडण्याचे आणि त्यांचे हक्क सुरक्षित करण्याचे प्रयत्न केला असल्याचे त्यांनी नमूद केले. व्हॉइस ऑफ मीडिया आणि VOM international फोरमचा 2 दिवसीय राज्यस्तरीय केडर कॅम्प अमळनेरच्या मंगलग्रह मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. पत्रकारांना सशक्त करण्यासाठी, त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि बदलता मीडिया परिदृश्यता सज्ज करण्यासाठी हा कॅम्प महत्त्वाचा ठरला. राज्यभरातून सुमारे 250 प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या शिबिरात सहभाग नोंदवून व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनात्मक चळवळीला नवी ऊर्जा दिली. कॅम्पचा समारोप संस्थेचे संस्थापक व आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या हस्ते झाला. कॅम्पचे 2 दिवसात पत्रकारितेतील बदलते पैलू, आंतरराष्ट्रीय स्तरावरील आव्हाने, संघटनांच्या गरजा आणि व्हॉइस ऑफ मीडिया तसेच VOM international फोरमने केलेला प्रयोग यावर सखोल विचारमंथन झाले. प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी तळागाळातील पत्रकारांना प्रशिक्षण देण्याची गरज अधोरेखित केली. महिला पत्रकारांचे प्रश्न, स्थानिक पत्रकारांची आव्हाने, डिजिटल युगातील कौशल्ये, आंतरराष्ट्रीय नेटवर्किंग, पत्रकारांसाठी आरोग्य विमा व कायदेशीर मदत या मुद्द्यांसाठी ठोस चर्चा झाली. प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार विश्वास देवकर यांनी पत्रकारितेतील बदलत्या काळानुसार कशी विकसित व्हावी यावर सखोल विवेचन केले. त्यांनी स्पष्ट केले की आज पत्रकारिता अनेक पातळ्यांवर बदलत आहे. फक्त वृत्त देण्यापलीकडे जाऊन समाजाच्या विचारांना दिशा देणे, जबाबदार संवाद घडवणे आणि नवे प्रयोग करणे ही काळाची मागणी आहे. पत्रकारितेला नवा आकार देण्यासाठी संघटनात्मक प्रयत्नांची गरज असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडिया मासिक आणि दैनिक ग्लोबल महातेजचे प्रकाशन सोहळा पार पडला. व्हॉइस ऑफ मीडियाच्या उर्दू विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष नदवी कपिल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. 2 दिवस चाललेल्या या शिबिरात संदीप काळे यांच्यासह वरिष्ठ पदाधिकारी, क्षेत्रीय संघटक आणि मीडिया अभ्यासकांनी मार्गदर्शन केले. या कॅम्पचे उत्कृष्ट नियोजन संयोजक दिगंबर महाले, अमळनेर शाखा व voice of media core team महाराष्ट्रने केले. संदीप काळे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून पुढील उपक्रमांची रूपरेषा मांडली. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी.